सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आपल्याबरोबर एक शेतकरी राजा आहेत, आपण त्यांचं जाणून घेतोय की काय परिस्थिती या फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेमध्ये आहे, कोण निवडून येईल. दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी गोरख कामते.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला ही जी निवडणूक आहे या ठिकाणी प्रथम होते, कारण नगरपालिकेमध्ये गाव होतं, त्यानंतर आता नगर परिषदेचं त्याचं स्वतंत्र रूपांतर झालं, तुम्हाला आनंद होतोय का?
आनंद आहे.
काय वाटतं तुम्हाला ही जी नगर परिषद जे ज्याच्या माध्यमातून योगदान आहे ते कोण नेते आहेत?
आपले मित्र जे आहेत सोमनाथ भाऊकरे, ते नेते म्हणजे कसे आहे, त्यांच्याकडं मित्रप्रेम जास्त आहे.
हां हां
सोमनाथ भाऊ असं व्यक्तिमत्व आहे, गर गोरगरीब कितीही म्हणजे किती म्हणजे त्यांच्यापाशी भेदभाव नाही की हा माणूस श्रीमंत आहे किंवा हा माणूस मोठा आहे. ह्यांच्यापाशी मी आता इथं आलेलो दोन वर्ष झालं. दोन वर्षामध्ये मी म्हणजे त्यांच्या ऑफिसवर माझी चक्कर असते. ऑफिस आपलं नॉर्मलच आहे, छोटं ऑफिस आहे, काय हे नाही, पण त्यांच्यापाशी समस्या घेऊन येणारे लोक भरपूर येतं आणि त्यांनी विजय बापू शिवतारे यांच्या मार्फत इथं म्हणजे बाप्पू आमदार नसतानासुद्धा त्यांनी इथं भरपूर कामं म्हणजे केलेली आहेत. ड्रेनेज लाईन झालं, कुठं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न झालं, कुठं रस्त्याची कामं झालं, हे अशी भरपूर कामं झालेली आहेत. आता माझं आणि त्यांची तर म्हणजे आता फक्त दोन वर्ष झाले मी इथं आलेलो. मी राहिला तिकडे खाली लक्ष्मी पार्कमध्ये, महालक्ष्मी पार्कमध्ये आपला फक्त एक फ्लॅट आहे. पण मी इथं आल्यानंतर भाऊंची माझी अशीच ओळख झाली. ओळखीचं म्हणजे मैत्री, चांगल्या मैत्रीत रूपांतर झालं आमचं. मला इथं हे नसताना सुद्धा मी इथं बैलंसुद्धा पाळली होती. भाऊंनी मला जागा दिली होती बैल हे करायला. मला म्हणले, आणि त्यांच्या वावरामध्ये फाटी पाडून दिली होती. मी सांगितलं फक्त भाऊंना विषय मांडला होता की आपल्याकडं आहे, आपल्या घरच्याच गायच्या वासर येतं आपल्याकडं, म्हणजे पळवायची आपली इच्छा आहे ह्याच्यातनी. भाऊ म्हणले काय तुला म्हणजे म्हणले ह्याच्यातनी, म्हणलं काय आपल्याला जागेचं हे. भाऊंनी आपल्याला जागा दिली ती, मका वगैरे सगळं. म्हणजे भाऊंचं व्यक्तिमत्व असं म्हणजे खालच्या सगळ्यात खालचे कितीही गरीब असं भाऊ म्हणजे भेदभाव नाही की बाबा हा मोठ्या घरातले हा नाही. आणि समस्या म्हणजे अशी भाऊंची भाऊंचं असे कुठलीही कामं कसं असू द्या, भाऊ त्याचं निवारण म्हणजे करणार म्हणजे करणार. काम कुठलंही असू द्या आणि काही असू द्या, भाऊ भाऊंक एकदा ते म माणूस आला त्याच्या समस्येचा हल नाही झाला असं कधी होणारच नाही.
जे उमेदवार आहेत खरे, त्यांचे चिन्ह कुठलं आहे?
हे आपले धनुष्यबाण शिव विजयबापू शिवतारे यांचे ह्याच्यातनी एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेचे धनुष्यबाण.
गटातनं धनुष्यबाण अ, शंभर टक्के निवडून येईल असं वाटतं.
भाऊ शंभर टक्के ना एकशे एक टक्का निवडून येणार. का तर भाऊंना पाठिंबा ह्या इकडं भरपूर आहे.
हां.
का तर मी मी आलेलो दोनच वर्षे, पण भाऊंचं काम ह्याच्या दोन वर्षाच्या पुढचं भरपूर काम आहे बा भाऊ सोमनाथ भाऊंचं. म्हणजे त्याला म्हणजे तोड नाही कुठं. तुम्हाला कुठल्याही माणूस कुठला कुठल्याही दर्जाचा कुठलाही कसा माणूस आला ना, मी कायम बघत असतो ऑफिसमध्ये. माझी च जाता जाता रोड रोडला जातो मी, भाऊंची गाडी घ्यायला जातो क काय बाबूची, तर कोणी ना कोणी चार पाच माणसं आपली समस्या घेऊन तिथं भाऊंपाशी बसलेली असतात आणि त्याच्या समस्याचा हल झालेलंच असतं.
अ, अ, पुरंदर हवेलीचे आमदार विजय शिवतारे आणि ममता ताई शिवदीप लांडे अ, यांच्या माध्यमातून काय वाटतं तुम्हाला, या ठिकाणी काम झालंय का?
कामं पहिले बी झालेले आहेत आणि जर आपलं सोमनाथ भाऊंचं भाऊ निवडून तर येणारच आहे, त्याचा काय वाद नाही. आणि भाऊ निवडून आले तर म्हणजे ह्यांचे सोन्याने पिवळे दिवस येणारच आहेत ह्यांचे.
अच्छा,
का तर भाऊ शंभर टक्के यांचे कामं करणार.
गरिबांची.
गरिबांचे कोणाचे बी असू द्या, मोठा असू गरीब, भाऊंच्या पैसे भेदभाव नाही. आता मी तर कुठला आहे, माझी तर ओळखच नव्हती. माझे काय ओळख नसताना भाऊंनी मला म्हटलं, मी म्हणलं भाऊ असं म्हणजे आता नळ कनेक्शन भेटले ना, मी म्हणलं भाऊ मला कनेक्शन घ्यायचे. भाऊंनी कनेक्शन घ्यायचे म्हणलं, रात्री कुठले माणसं लावून लोक कुठं मला कनेक्शन दिलं, मग कामावून आल्यावर मला कळलं की भाऊंनी नळाचं कनेक्शन बी दिले आपल्या बिल्डिंगमध्ये. असे भाऊंची कामं आहेत.
अच्छा, त्यामुळे तुम्हाला वाटतं की नक्कीच अ, या ठिकाणचे शिवसेनेचे उमेदवार कोण
शिवसेनेचे आपले सोमनाथ भाऊ करेच शंभर टक्के, त्याच्यात काय म्हणजे हे नाही, निवडून येणार म्हणजे येणार, ते हे नाही.
निवडून निवडून येणार?
का तर इथं लो लोक गोरगरीब बसती सगळ्यांची कामं भाऊनी भरपूर प्रमाणात केलेली आहेत. समस्या कशाची असू द्या, आधार कार्ड असू द्या, पॅन कार्ड असू द्या, कोणाचं काय असू द्या, नाव बदली असू द्या, काय असू द्या, भाऊ ते नॉर्मल समस्यासाठी सुद्धा भाऊंच्याच ऑफिसमध्ये असतात.
ओके, धन्यवाद दादा, thank you very much.
धन्यवाद.
आप आपण अ, उरुळीमधील अ, नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन अ, फुरसुंगी उरुळी नगर परिषदेच्या संदर्भात आपण अ, चर्चा करतोय. आपल्याबरोबर एक ताई आहे. ताई नमस्कार, काय वाटतं तुम्हाला, प्र पहिल्यांदा निवडणूक होते, अ, आनंद होतोय
खूप आनंद होत आहे.
हां
सोमनाथ भाऊ सावळाराम खरे हे जे थांबले ते ना, त्यांनी आमच्यासाठी खूप काही केले.
हां
म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम होता इथं, पाण्याचं त्यांनी म्हणजे टँकर वगैरे मागून बायकांचे जे समस्या होत्या ते सगळ्यांचं त्यांनी म्हणजे हे केले.
हां
म्हणजे खुश आम्ही त्यांच्यासाठी.
अ, तुम्हाला टँकर कॉर्पोरेशनचं पाणी येतंय.
हो, कॉर्पोरेशनचं टँकर येतो.
सोमनाथ भाऊ खरे यांची निशाणी काय किंवा त्यांचं खून काय?
अ, धनुष्यबाण आहे त्यांचं.
अ, विजय शिवतारेंना ओळखता का तुम्ही बापूंना?
हो हो, ओळखते ओळखते.
कसं वाटतं तुम्हाला?
ते पण खूप चांगले आहेत आणि त्यांनी पण खूप सहकार्य केलेले आहे.
हां, तुमच्या त्या अ, लाडक्या बहिणीचा हप्ता तुम्हाला येतोय, कोणी चालू केली?
हो, येतो. म्हणजे भाऊंनीच आम्हाला सांगितलं होतं त्यावेळेस, अ, शिवतारे बापूंनीच ते केले.
अच्छा, धन्यवाद. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, इथं कोण निवडून येईल?
अ, अ, सोमनाथ भाऊ सावळाराम खरे हेच विजयी होऊन येतील.
अच्छा, आणि त्यांची चिन्ह कुठलं आहे?
धनुष्यबाण.
नक धन्यवाद, thank you.
आपल्याबरोबर या पुरी आहेत. ए, कुणाची हवा आहे?
शिवतारांची.
शिवतारे काय?
विजय बापू शिवतारे.
अरे ए, तुझं काय नाव नाव?
यशवंत अविनाश गायकवाड.
अच्छा, कोण काय वाटतं तुला? तुला काय आवडतं? कुठला पक्षी आवडतो? धनुष्यबाण आवडतो, कमळ आवडतं, पंजा आवडतं, घड्याळ आवडतं, काय आवडतं?
धनुष्यबाण.
अरे एक नंबर. बापू ओळखतो काय?
हो.
हा, एक नंबर. चला, आपल्याबरोबर कोण आहे दुकानामध्ये? दुकानामध्ये कोण आहेत का? आत दुकानामध्ये कोण आहेत का? नाही इकडे कोण? काय वाटतं तुम्हाला, तुमच्या गावामध्ये पहिल्यांदा निवडणूक होते नगरपालिकेची, तुम्हाला नगर परिषद आवडते की नगरपालिका आवडते?
हं, हं. हो.
नगर परिषद.
हा, नगर परिषद आता तर.
विजयबापू शिवतारेंना ओळखता का?
हो, ओळखते.
कसे आहेत ते?
चांगले आहेत त्या.
अच्छा, आणि तुमच्या प्रभागामध्ये उरुळीमध्ये कोण उमेदवार आहेत?
आत्ता सोमनाथ होकरे.
अच्छा, हा, दुसरे कोण उमेदवार आहे त्यांच्याबरोबर?
आणि उमेदवार म्हणजे <laughs>
बरं, असू द्या, त्यांची चिन्ह कुठलं आहे?
धनुष्यबाण आहे.
अच्छा, तुम्ही मतदान धनुष्यबाणाला करणार.
हं.
बाबा भारी आहे, घाबरत नाही तुम्ही. चला, दीदी, अरे तुझं नाव काय रे?
प्रेरणा.
प्रेरणा ताई, कुणाची हवा आहे इथे?
सोमनाथ काकांची.
सोमनाथ काकांचं चिन्ह कुठलं आहे?
धनुष्यबाण.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी उरुळी देवाची नगर परिषदेच्या निवडणुकीचा एक नागरिकांच्या मत जे काय आहे त्यांना जी काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेतोय. आपल्याबरोबर या ठिकाणी एक ताई आहे. ताई नमस्कार.
हो, नमस्कार नमस्कार.
काय वाटतं तुमच्या निवडणूक, तुमच्या परि फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेची निवडणूक आहे, कुणाची हवा आहे?
आपलीच शिवसेना.
शिवसेना आपलीच.
हो.
वा वा. लाडक्या बहिणीचा हप्ता आला वाटतं.
नाही आला अजून, आता येईन दोन दिवसात. <laughs>
अच्छा, ठीक ठीक. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या प्रभागामध्ये कोण उमेदवार आहेत की जे तुमच्या समस्यांना एक कुठंतरी न्याय द्यायचा प्रयत्न करतात? त्यामुळे तुमचं अन्न, वस्त्र, निवारा, रोड, लाईट, रस्ते, ड्रेनेज लाईन, पिण्याचं स्वच्छ स्वच्छ पाणी, आरोग्याची ज्या विविध ज्या योजना आहेत त्या योजना कुणाच्या माध्यमातून, कुठल्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्याच्यावर काम चालू आहे?
आपली शिवसेनाच. हो, सोमनाथ भाऊकरे, सोमनाथ भाऊकरे.
शिवसेना, ओके. आणि तुम तुमच्या प्रभागामध्ये निवडून येतील,
हो, येतील ना. आमच्या पाठिंबा आहे त्यामुळे येणार निवडून.
आम्हाला पार्टी भेटणार.
हो, देणार ना. तुम्ही येणार का पार्टी खायला आमची?
प पत्रकारांना कोण विचारतो? आमचं आम्ही असंच प
नाही ना, आम्ही विचारणार, दुसरी नसते विचार, पण आम्ही विचारणार तुम्हाला.
बरं, तुमच्या प्रभागामध्ये ज्या काही विविध योजना राबवल्यात त्या कुणी आणि कशा राबवल्या, काय काय केलं त्यांनी तिथे?
सोमनाथ भाऊकरे. आमच्यासाठी त्यांनी लाईटची सोय केली, पा परत ड्रेनेज, परत आणखीन बघ टँकर, म्हणजे आमच्यासाठी सोय केला ते सगळं त्यांनीच केले ते.
हां,
हो, कोण नाही आले आमच्याकडे.
त्यांनी दुसरं कोणी आलं नाही. दुसरे जे ओरडतात आम्ही निवडून येणार, काय मग त्यांचं काय?
आता ती आता उगाच काहीतरी म्हणत असते ती, आम्ही हे केलंय ते केलंय. आता आमच्या भाऊंनी जेवढं केलं तेवढं आम्ही सांगितलं तुम्हाला.
ते म्हणतात की आम्ही अं, सगळे उरुळीला पाणी पाजले आणि आम्ही निवडून येणार. आणि अं, काय तुम सोमनाथ भाऊंच्या बाबतीत काय म्हणणं आहे तुमचं?
आता आमच्या सोमनाथ भाऊंच्या बाबतीत आता आमच्यासाठी एवढं केलं ते तुम्हाला सांगितलं, आम्ही एवढं केलं. आणखी इथनं पुढं काय असेल ते त्यांनी करून द्यावं.
दुसऱ्यांना दु- दुसऱ्यांनी नुसतं आरडाओरडा.
नाही आता जी येईन ती त्यांनी करून द्यावं.
अच्छा, पण बापू भाऊ निवडून येणार.
हो, येणार ना.
अच्छा ताई, धन्यवाद, नमस्कार, धन्यवाद.